डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नातून कराडच्या विकासासाठी पन्नास कोटीचा निधी मंजूर. वाकण रोड ते कोरेगाव कार्वे रस्त्याचे होणार चौपदरीकरण. फुटपाथसह स्वतंत्र सायकल ट्रॅकची होणार निर्मिती. कराड शहराच्या प्रगतीला चालना देणाऱ्या प्रकल्पासाठी भाजपचे पाठबळ. शहराच्या वैभवात पडणार भर. कराड दक्षिण मतदारसंघाच्या व विशेष कराड शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्नशील असलेले भारतीय जनता पार्टीचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रयत्नामुळे केंद्रीय रस्ते आणि पायाभूत सुविधा निधी सी आर आय एफ अंतर्गत कराडच्या विकासासाठी पन्नास कोटीचा निधी मंजूर झाला आहे. पन्नास कोटीच्या निधीतून कृष्णा नाका वाकण रोड ते कोरेगाव कार्वे कोडोली या दहा किलोमीटर रस्त्याचे चौपदरीकरण करण्यात येणार आहे. याशिवाय स्मार्ट सिटीच्या धर्तीवर या रस्त्यावर पादचाऱ्यांच्यासाठी फुटपाथ व स्वतंत्र सायकल ट्रॅकची निर्मिती होणार असल्याने या नव्या प्रकल्पामुळे कराड शहराच्या प्रगतीला चालना मिळाली आहे. भाजप महायुती सरकारने गेल्या वर्षभरात राज्यात रखडलेल्या विकासाला पुन्हा चालना देत नवनव्या प्रकल्पासाठी निधीची बरसात सुरू केली आहे. विशेषतः कराड दक्षिण मतदारसंघाच्या विकासासाठी प्रयत्नशील असलेले भाजपचे सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांना ताकद देण्याचे धोरण राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस यांनी अवलंबले. जनतेच्या हितासाठी आणि कराड दक्षिणच्या सर्वांगीण विकासासाठी अखंड कार्यरत असलेल्या डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या प्रत्येक मागणीला हिरवा कंदील दाखवीत राज्य सरकारच्या माध्यमातून विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला जातोय. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी.